नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या घडीतली सर्वात मोठी बातमी आहे. बातमी कळवण तालुक्यातून आहे. कळवण तालुक्याच्या आश्रम शाळेत 9 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला आहे. प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा पालक आणि ग्रामस्थांचा आरोप आहे. आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आहे कळवण तालुक्यातून. नाशिक जिल्ह्यातल्या कळवण प्रकल्पांतर्गत चणकापूर येथल्या शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील तिसरीत शिकणारा 9 वर्षाचा रोहित विलास बागुल या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शाळा प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाच्या हलगर्जीपणामुळे त्याचा जीव गेल्याचा आरोप पालक आणि ग्रामस्थांनी केलाय. रोहित बागुल या विद्यार्थ्याची तब्येत गेल्या 15 दिवसापासून बिघडल्याने त्याला उपचारासाठी शेवटच्या क्षणी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार मिळण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून ग्रामस्थांमध्ये मात्र संतापाचे वातावरण आहे. पालक आणि ग्रामस्थांचा आरोप आहे की आश्रमशाळेत वैद्यकीय सुविधा व आवश्यक व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळे ह्या बालकाचा मृत्यू झाला. त्यांनी संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या घटनेची गंभीर दखल घेत आदिवासी विकास विभागाचे उपायुक्त पावरा यांनी शाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांना निलंबित करण्याचे आदेश दिले असून दोषींवर आवश्यक ती कारवाई केली जाईल असे आश्वासन विभागीय अधिकाऱ्यांनी दिले. यावेळी विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश करत मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ह्या विद्यार्थ्यावर अंत्यसंस्कार करणार नाहीत असे धोरण अवलंबल्याने कळवणमध्ये तणावाचे वातावरण तयार झाले होते. आश्रमशाळेतील मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्या विरोधात जन आक्रोश उसळलेला दिसून येत असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये या अनुषंगाने पोलिसांनी अतिरिक्त कुमक बोलवून कळवण शहर व उपजिल्हा रुग्णालयात कडक बंदोबस्त तैनात केला होता. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
आज शासकीय आश्रमशाळा शंकापूरमध्ये माननीय अपर आयुक्त नाशिक पवार साहेब, प्रकल्प अधिकारी आणि कर्मचारी इथे आले होते आणि एक दुर्घटना जसं तिसरी वर्गाच्या मुला इथे त्यांचा डेथ झालेली आहे आणि प्राथमिक अहवाल अनुषंगाने साहेबांनी मुख्याध्यापक आणि अधीक्षकच्या त्यांच्यावर त्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि आपण पोस्टमॉर्टमसाठी विद्यार्थ्यांना पाठवलेले आहेत ग्रामीण रुग्णालय अभोणाला. आणि त्यांच्या ह्या विषयावर आपण शासनाने सखोल चौकशी करून पुढच्या दंडात्मक कार्यवाही करणार आहोत.
तुमचं नाव?
MD Bagul, मी राहणार सरले दिगर.
पोरगाचं तुमचं नातं काय?
हां, मी गावाचा आहे आणि त्यांचे वडील आहे, ही त्यांची आजी.
काय झालं होतं?
मुलगा आमचा 2-3 दिवसापासून आजारी होता. शासकीय आश्रमशाळा आपली चनकापूरला इथे शिक्षण घेत होता तिसरीला. 2-3 दिवसापासून आजारी पडल्यानंतर <clears throat> काल त्याला घरी आणलं. घरी आणल्यानंतर आम्ही दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेलं तर त्याची डेथ झाली. डेथ झाल्यानंतर आम्ही शाळेवर नेलं, कारण की शाळेवर नेण्याचं कारण हे शाळेच्या निष्काळजीपणामुळं आणि त्यांच्या डिपार्टमेंटमुळं आज आम्ही आमच्या मुलाला गमावलेलं आहे.
बरं, शाळेत त्याला काही कुठं प्राथमिक उपचार वगैरे काही केला होता त्याच्यावर?
नाही, नाही, त्यांना कोणतेच उपचार दिलेले नाही. हा शुक्रवारपासून आजारी होता, तरी ना त्याला मेडिसिन दिलं ना त्याला इथं दवाखान्यात आणलं. त्यांनी आम्हाला दाखवावं का त्यांनी त्याच्यावर कोणते दवाखान्यामध्ये त्याच्यावर उपचार घेतले, यांनी दाखवून द्यावं. असे कोणतेही उपचार झालेले नाही. यांनी आमच्या मुलाला तिथंच ठेवलं. यांच्या निष्काळजीपणामुळेच आमच्या नाही, त्यांचं प्राथमिक त्यांनी आम्हाला कळवायला लागत होतं, त्यांनी आम्हाला फोन करायला लागत होता.
घरी पण सांगितलं नाही?
असं कोणतंही त्यांनी आमच्यापर्यंत निरोप पोहोचवला नाही. त्यांनी इतके आजारी असताना 3-4 दिवस तिथंच ठेवलं, शाळेत ठेवलं तर ठेवलं, त्यांच्यावर लक्ष पण दिलं नाही. उदाहरणार्थ त्याला दवाखान्यात आणायला लागत होतं किंवा तिथं स्थानिक ठिकाणी सुद्धा मेडिसिन द्यायला लागत होतं, पण या कोणत्याही गोष्टी तिथं त्यांनी हे केलं नाही. म्हणून हे सगळं आदिवासी डिपार्टमेंटच याला कारणीभूत आहे आणि ह्या त्यांच्या निष्काळजीपणामुळेच आमच्या मुलाचा दुर्दैव मृत्यू झालेला आहे.